मंडळी, तर वेळ झाली आता एक वाजली आसपास, एकच्या आसपास झाले. तर जेवण वगैरे केलं आहे. आता एक सरप्राईज म्हणजे आम्हाला जायचं गावाकडं, तर दोन चार दिवसात सुट्टी आहे. चला जाऊया आज गावाकडं. मॅडम आवरून राहिल्यात. मॅडम कसं काय वाटतं माझ्या गावाकडं जायचं म्हणल्यावर?
छान.
छान वाटतं म्हणताय.
तिथं आराम करायला चालले.
हां
आराम करायला चालले, आराम.
हां, गावाकडं तिकडं गिन्नी कापायची जाऊन रानात.
हो.
तर चला जाऊया. बॅग वगैरे भरत चालू आहे, कपडे इस्त्री वगैरे केले. तर मॅडमनी पण साडी वगैरे घातली आज. मेकअप चालू आहे नटापटा. तर चला निघूया, जाऊया. वाटेत काय होतं काय ना बघू, हळूहळू जाऊया. अजून थोडं काम आहे राहिलं अजून, तर निघल्यानंतर दाखवूया तुम्हाला सगळं. आम्ही आलो सध्या नगरच्या बाहेर, चाललं गावाकडे. सकाळी म्हणलं होतं दोघं पण टू व्हीलरवर. ऊन लई जास्त प्रमाणात पडलेलं आहे बघा, त्यामुळे काय एकदम पॅक बंद होऊन चाललो आम्ही. हे बघू शकता, टर्न मारला आता. इथून गाव जवळपास पन्नास किलोमीटर आहे. आता वाजले तर तीन, बरोबर तीन वाजलेले. तर जायचंय, थांबत थांबत जाऊया, कुठंतरी थंड वगैरे घेऊया. लईच ऊन पडलं, ऊन लागत, त्यामुळं काय हे नाही. तर चला हळूहळू जाऊया. थांबलेलो तिथं मस्त थंड हवेचं ठिकाण आहे पहा, आंब्याचं झाड मस्त. म्हणलं काय बॉटल्या वगैरे पिण्यापेक्षा आपलं आयुर्वेदिक पूर्ण नॅचरली. मॅडम इथं बसलेलं आहे आता.
बरं वाटतं आता जरा. पण किती
इथं रस बनवायचा पहा, बाबांनी घेतला आता ऊस आणि इथं मोशन. तर चला रस पिऊया, निघूया हळूहळू. मित्रांनो ही आहे प्रोसेस रस बनवायची, बघू शकता. ना मशन ना काही, आपलं एक झोपलेलं एक बैल, आजी आजोबा सगळेच आहे इथं. मस्त रस आहे. आंबे आले झाडाला पूर्ण. बाबा गोड आहे का आंबे? गोड आहेत का हे? होय. मॅडम काय बघतात का मोबाईलमध्ये?
पाडील नाही लागला, पाडील लागल्यावर तुम्हाला
हां, आज सण झाला म्हणलं पाडी बी लागला असेल ना?
नाही अजून टाईम आहे, गावरान आहेत ना.
हा, गावरानला टाइम लागत असेल.
गोड असतील ना? गोड.
गावरान आंबे आहेत, याला थोडा टाईम आहे.
मॅडम सध्या चर्चा चालू आहे मॅडमची. हा रस्ता रस आलेले आहेत सध्या, थंड थंड. कसं काय मॅडम बघा बरं, छान. तर चला जाऊया रस पिऊन.
पोहोचलोत. सरप्राईज दिलं पण माहिती झालं आधी सगळ्यांना पोहोचलोत म्हणून. हे बघू शकता एक घर आहे, रानात कोंबड्या, वातावरण एकदम गार आहे.
का ना म्हशीला पाणी दे.
या साईडला हे आंबे ते एकदम फ्रेश हिरवगार. आणि ती मम्मी, ही आमची <laughs> मॅडम.
आपली ही दाखवा.
कोंबड्या बघू शकता, शेळ्या नेल्या. हे एक अंडे सापडलेलं बघा, खायचं. चल चल, <laughs> पळत झालं बघा, पळत झालंय.
हा ते हे काळू
चल धर धर धर.
बाबा पोत केवढंच केली.
तर लगेच खायचं म्हणते ते. तर चला दाखवू तुम्हाला सगळं. छोटाले कोंबडीचे पिल्ले आहेत या ठिकाणी, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तर. पाणी पित होते, मी आल्याच नंतर पळून गेले. दोन तीनच आहेत. मी पकडण्याचा प्रयत्न करतो बरं का, बघू. हो हो कशी बघू शकता बचाव कशी करते आई ती त्यांची मम्मी, चावायला बघते आम्हाला. यो हे चल चल. नाही ते येत नाहीत, पण हे माग मारायला बघते. तर जाऊ द्या, ते त्यांच्यासोबत खुश आहे, राहू द्या खुश. बंद करून टाकूया आपण. ते बघू शकते ती जोड आहे, एक काळू आणि एक नीलू. नीलू चल, काळू छो छो. हा बघू शकता किती डेंजर आहे ते. छो छो केल्याच्या नंतर लगेच उभं कावरे बावरे झाले. कुत्रे असायला पाहिजे तसे. कुठे अंड
पैसे देणार आहे तिला.
नेलं असं, जाऊ द्या. आपला ब्लॅक घोडा तर दाखवण्यासारखं भरपूर आहे इथं, दाखवाय तुम्हाला <laughs> उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.
पाणी ठेवतात मग.
तर चला मित्रांनो, भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये.